चित्रपटाचं नाव आहे संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई. रिव्ह्यू म्हटल्यावर आम्ही पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्ही गोष्टी बोलणार. आवडलं काय यातलं मला तर ते सांगावं म्हटल्यावर तर संगीत, I music आहे यार. या चित्रपटाची सिनेमॅटोग्राफी ही खरंच खूप सुंदर आहे. त्यातल्या फ्रेम्स फार सुंदर आहेत. त्या काळात नुसार पैठणचं जे दाखवले धर्मसभाचा निगेटिव्ह पॉईंट जे मला नाही आवडले खरंच. चांगला सात्विक चेहरा सोडता सगळ्यात मूळ मुद्दा त्यांच्या वयाचा आहे. त्यावेळी काय वय होतं ज्ञानोबा माऊलींचं? 16 वर्ष, 14 वर्ष सोपान काका आणि मग 12 वर्ष ती मुक्ताई आपली ब्रह्मचितकला, ती वीज आहे, ती एनर्जी आहे. त्या विजेच्या कडकडाटामध्ये ती मुक्ताबाई विलीन होऊन जाते, एनर्जी ती त्यामध्ये डिझॉल्व्ह होऊन जाते. मात्र नाही, तुम्हाला CGI सापडले म्हणून तुम्हाला UFOचा पोर्टल करायचा आहे का? माऊली विठोबाचे भक्त आहे, ते पंढरपूरला जातात, वारी करतात, हे जगत विख्यात आहे. एक थोडा संदर्भ तरी द्यावा. तर असो, अजून काही गोष्टी आहेत पण चांगल्या गोष्टींच्या तुलनेत तितक्याच वाईट गोष्टीही सांगितल्या जाव्या. जर आपण इतके खराब काल्पनिक मूव्ही ज्यातनं वाईट गुण मिळतात ते बघायला जाऊ शकतो, आपल्या लेकरांना पाठवू शकतो, तर अशा मूव्हींना आपण दाखवायला गेलंच पाहिजे.